नमस्कार लातूर शहर महानगरपालिकेच्या शेजारीत असलेल्या नाना नानी पार्क व विलासराव देशमुख पार्कमध्ये नागरिकांना अनेक गैरसोयींना समोरे जावे लागत आहे हा पालिकेसाठी दिव्याखाली अंधारचा प्रकार मानून आज प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने पालिका आयुक्त मानसी मीणा यांना दिवा दाखवत एक निवेदन देण्यात आले यावेळी ॲडव्होकेट अजय कलशेट्टी मोई शेख ऍडव्होकेट शिरेश देहवाल ऍडव्होकेट वाघमारे मंडप्पा जवळे दीपक गटागड पारस जाक्षी अशोक पंचाक्षरी काशीनाथ बोराळे महेश पटणे दत्ता ढगे सुनील कोटलवार मोतीराम कदम दत्तात्रय आपशिंदर अशोक कांबळे राम सावंत आदीचा समावेश होता नाना अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून नारायण पार्क हे अस्वच्छता असल्यामुळे जेणेकरून हा भारत मान्य विलासरावजी दगडोजीराव देशमुख यांच्या नावाने आहे या महानगरपालिकेचा कारभार की दिव्याखाली अंदाज आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने तिथं असलेले माननी म्हणजे शौचालय गेले दोन तीन वर्ष झालं तिथं शौचालय पाणी नाही बिना शौचालयाशिवाय तिथे दुरावस्था झालेली आहे तिथं ओपन जिम नाही आहे नागरिकांची व्यवस्था होत नाही तिथं फिरण्यासाठी ट्रॅक हे अलीवरी झालेला आहे काही ठिकाणी ट्रॅक उठून पडलेले त्यामुळे त्या नाना पार्कमध्ये असल्या ट्रॅकची व्यवस्था करण्यात यावी आणि नेटची व्यवस्था करण्यात यावी या सर्व मागण्या आम्ही प्रतिष्ठान व सर्व नाना नाणे ना पार्कचे गुप्त उठले मान्य विलासरावजी देशमुख यांचा पार्क पूर्ण भारतामध्ये तर महाराष्ट्रामध्ये लातूरमध्ये तर नावागाव जेणेकरून आज पूर्ण ह्या पार्कची ओळख हा मान्य मानण्याच्या वतीने आहे म्हणून आम्ही सर्व गृथच्या वतीने आज आयुक्त साहेबांना ही विनंती मान्य करावा म्हणून आता दिवे घेऊन प्रतिकात्मक निवेदन देऊन आम्ही हे